सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, लक्ष्मीपूजनाच्या. सर्वांची दिवाळी भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. डाळ शिजायला घालते हरभऱ्याची. धुवून घेतली होती, शिजायला घालते. डाळ टाकली, आता पीठ मळून घेते, म्हणजे पीठ भिजन तोपर्यंत. दादा हार करतात, फुलं आणले दादांनी, हार करीत बसले.
दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दिवाळी भरभराटीची जावो अशी. मोठ्या गाडीला करायचं का? हा, कोण घालणार हार?
मी.
बुलेटला?
मी.
माझ्या गाडीला?
मी.
काकाच्या?
मी.
तू सगळं घालणार हार? हा, अजून काय ठेवणार? पेढा?
पेढा.
अजून?
बे.
हा?
गुळ टाकलं, गुळ टाकून घ्या त्याला. का गुळ टाकून परतायचं चांगला. मी कसं हलवलं म्हणतं. चांगलं परतून घ्यायचं आता.
आलंय का होत आई आता?
हा, आता झालं आहे. काय थोडीशी पावडर टाकते विलायची आणि झालं मग आपलं तयार. आता हे हलवून घेते आणि तो घे वाटून, तोवर माझं वाटण होईल.
चालेल, ठीक आहे.
आलंय होत आता. बारीक घे. गीतांजली वाटते पुरण चाळणीने. पहिलं तर पाट्या वाटायला लागायचं. Rivansh, happy Diwali, happy Diwali Rivansh.
झालंय आपलं वाटून.
चाळणीचं बी काढ सगळं.
काढून घेते.
हां.
हळूहळू. मग नंतर थोडा वेळाने.
काय घेतलेलं? खोबरं, डाळ, कांदा, लसूण घेतलेलं, आलं आणि कोथिंबीर एवढंच घेतलं वाटायला. आणि ही डाळ डाळ
आणि मग अशी डाळ काढून ठेवली ना पुरणाची.
हा, उकडलेली. आमटी करून घेते पहिली. आता पार 4 वाजत आलेले, वाटण वाटलेले आमटीसाठी. हे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेते थोडासा. फटांगड्याचा आवाज.
लक्ष्मीपूजनच्या वेळेस खूपच गडबड चालली आहे ना.
आजच्या दिवस आता जास्तच गडबड होणार, सगळ्यांचीच गडबड असणार आहे.
आणि रांगोळ्या काढा, स्वयंपाक करा.
आपण करतं माणूस सगळं बाहेरचं अंगण बिंगण सारून, फरशा धुवून. आज जास्त कामं असतात सर्वांनाच.
स्वयंपाक झाला की पूजा करायला बसायला.
स्वयंपाक झाला की आता मग आपण पूजाला बसू, पूजा करून घेऊ लगेच. तापलं नाही अजून तेल, तेल तापलं की टाकते. डाळ घेतलेली त्याच्यात टाकायला. ही येळवणी आहे केलेली येळवणी. तेल नाही तापलं अजून, तरी दादांनी हार करून ठेवले त्यामुळं उरकले.
लवकर उरकलं.
हा, असं वारं सुटलंय बाहेरले. लसूण घेते टाकून पटपट. किती पटपट आवरायचं म्हणजे उशीरच होते.
गडबडच तेवढी सकाळपासून.
आणि त्यात बारकी पोरं आहेत ना, बारक्या पोरांचं बी पाहून करायला लागतं, त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतंय. आता निम्मा जीव त्यांच्याकडे बाहेर असले की जायला लागते पाहायला.
स्वयंपाक झालं की पूजा रांगोळीच फक्त उरकलं.
फटांगड्या वाजतात घेते, परतून परतून घ्यायचं चांगलं वाटण. तेल सुटस तोपर्यंत परतते आता.
किती राहिलेत गीतांजली करायचं अजून?
अजून एक दोन चार करते ना, अजून चार कमी पडतात ना. तेवढं करून घेते आता.
का असं केलेलं आहे तिने. कमळाची झाल्याच्या नंतर दाखवतो. पहिले बी करून ठेवल्या तिने. कमी पडले म्हणून ती परत करायला लागले.
झाली का आमटी आई?
झाली झाली आहे काय, आता बंदच करणार आहे.
ओके झाली आहे.
हे चांगले तरी आलेले आहे. किती छान दिसले का?
झाला आता स्वयंपाक पण आमचा उरकत आलाय.
ते तांदूळ बी घेतले निसायला, पोळ्या लाटून घेतो मग.
भात लावायचा आहे आणि पोळ्या राहिल्या नाही आता.
हा, पोळ्या लाटून घेऊ.
चालेल, करू उरकू पटापटा. आमच्या पोळ्या चालल्यात.
उशीर झाला लय, तरी करतोय करतोय तरी तिथंच एक.
मस्त झाले पोळी आई.
लय फुगली होती, लय फुगली होती.
दुसरी करा. आई पुरणपोळ्या खूप गुबगुबीत करते, त्याच्यामध्ये भरपूर पुरण असतं.
पुरण जास्त घातलं तरच पोळी खायला चांगलं लागते.
चांगलं लागते, नाही तर चपाती खायला लागत नाही.
हा, चपाती खाल्ल्यागत होते ना. बसतं पुरण
पोळी बघा.
आमची पूजा झाली आहे, तर सगळे पाया पडून घेतात पूजेच्या. त्यानंतर मग खाली गॅरेजची पूजा करायला जायचं.
टाळ्या वाजवा हाताने टाळ्या. अरे वा, नीट बस. आधी राहिला, आधी कायला.
ना कोंढरे परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांची दिवाळी मंगलमय जावे, ईश्वरचरणी प्रार्थना. लाईक करा, सबस्क्राईब करा.